आज 25/12/2024 या दिवशी हे नर्मदा मायाचा फोटो. नर्मदा माया पूर्वेकडून येते आणि पश्चिमेकडे वाहते. हे बघा, नांदेडकडे महाराज येत स्नान करून राहिलेले आहेत आणि नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर नर्मदे हर.
हे कर्जतचे महाराज येतं, अहिल्यानगर जिल्हा.
हरी काकडे,
हे काकडे महाराज येतं. तुमचं नाव काय?
बाबूसिंग परदेशी.
बाबूसिंग परदेशी.
बाबासिंग परदेशी.
हे कर्जतचे आहेत. हे आमच्यासोबत ज्या ओंकारेश्वरपासून आमच्यासोबत आहेत बा. हे आपले शालिग्राम बाबा, हे तर पाच काम नाही आपल्या इथले. हां, चला, इथे मांडव्य ऋषीची समाधी आहे.
तिथे जाऊया.
हां, तिथे आपण जाऊया. आणि मागं जे आपले सियाराम बाबा, मागं आम्ही सियाराम बाबाच्या संस्थानावर मागच्या मुक्काम केलेला होता. त्या मुक्कामावर सियाराम बापूंनी 12 वर्षे तपश्चर्या केलेली आहे. 12 वर्षे तपश्चर्या केल्याच्यानंतर त्यांच्यामध्ये एवढी शक्ती प्रत्यक्ष मयाने भेट दिलेली होती आणि इतकी शक्ती होती त्यांच्यामध्ये, ती ज्या शेतावर पाऊस पडलेला नाही त्या शेतावर ज्या शेतावर पाऊस पडला नाही त्या शेतावर पाऊस पडण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. मेलेला माणूस जिवंत करण्याची ताकद पण त्यांच्यामध्ये होती. हे महर्षी ऋषी यांचे मांडव्य ऋषी आश्रम इथं आहे.
महर्षी मांडव्य आश्रम.
इथं मांडव्य ऋषीनं तपश्चर्या केलेली होती आणि तपश्चर्या केल्याच्यानंतर त्यांनी इथं समाधीस्थळ त्यांचं आहे.
चला
आणि वर चाललेलो आहो आम्ही वर त्यांच्या समाधीस्थळाकडे, त्यांच्या समाधीस्थळाकडे चाललेलो आहो.
तुम्ही वर जावा, म्हणजे आम्ही वर येतो. तुम्ही वर वा तिथे एकदम सेंटर.
हे जाता जाता वर जावंच लागते, चढून जाणं लागते. सरासरी समजा उंची याची फार उंचावर आहे. फार रमणीय वातावरण आहे. या वातावरणामध्ये निसर्गरम्य हे जी मया फार शांततेने वाहत चाललेली आहे. इथून याकडचं त्या काठी पाणी सरासरी अर्धा किलोमीटर तर अंतर आहेच. हे वडाचं झाड आहे. इथं रमणीय ठिकाण आहे. अशा ठिकाणापासून आता एवढून चढत जर जायचं म्हटलं तर प्रत्यक्ष दम तर येतोच. दम आल्याच्या नंतर बी आपल्या इथं काहीतरी शरीराला तर कष्ट सहन करावे लागतातच. शरीराला जेव्हा कष्ट सहन झाले तरच काही परमार्थही साध्य होतो, अन्यथा परमार्थ साध्य होत नाही. मांडव्य ऋषीचं इथं समाधीस्थळ आहे. हे बघा, मांडव ऋषीचं इथे अन्नदान क्षेत्र बी नाही. इथं आम्ही सरासरी 2.5 किलोमीटर आले कोठारी आश्रमामध्ये रातचा मुक्काम होता. महानर्मदेच्या कृपेने प्राचीन मांडवी ऋषी गुंफा आश्रम, पूज्य संत श्री बालयोगी राघवजी महाराज यांचे इथं अन्नक्षेत्र आहे. चला, हे स्थान तपोभूमी स्थान आहे. या स्थानामध्ये शरीर, मन, वाणीद्वारा समस्त प्राणियों को सुखदान पर करे. हे पहा, रमणीय हे केवळ पिंपळाचं झाड आहे. पिंपळाचं झाड, रमणीय ठिकाण. महाराज की बोलो, कुठे मांडवी ऋषीचं म्हणे समाधीस्थळ? महाराज विचारात.
मांडव ऋषीची समाधी कुठे शिले?
आहे का इथं? आहे का? चला ठीक आहे. जाळीच आहेत ना. किती भाग्यवान ऋषी आहेत, फार तपश्चर्या केलेली आहे. प्रत्यक्ष मांडव्य ऋषींनी यमाले शाप दिलता. एका राजाने त्या मांडवी ऋषीला सुळावर चढवलं होतं. सुळावर का चढवलं असं हे प्रत्यक्ष त्या सुळावर चढवल्यामुळे हे मांडव्य ऋषीचं गुंफा केली तयार केलेली आहे. इथं समाधी त्यांनी घेतलेली आहे. फार महान ऋषी होऊन गेलेले आहेत. ते बी यम स्वर्गात बी यमा शाप दिलेला होता मांडवी ऋषीने. आणि महाभारतामध्ये जे विदुर भक्त आहेत त्यांचा तो अवतार आहे आपल्या यमराजांचा. हे बघा, समाधीस्थळ फार जोऱ्याचं आहे, रमणीय वातावरण आहे. इथं तपोभूमी आहे, जे तपश्चर्या केली ती वाया जात नाही इथं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.